महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आज पेडगाव येथे सर्व जिल्हा परिषद सर्कलमधील शिवप्रेमींची छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबनाच्या निषेधार्थ बैठक घेण्यात आली. यावेळी समाजकंटक यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी सर्व शिवप्रेमींच्या वतीने करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत मोर्चा काढून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस दुधाने अभिषेक करण्यात आला. यावेळी मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे, मराठा सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया देशमुख, संभाजी सेनेचे प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे, जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, छावा दल संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास भाऊ अवचार, मराठा सेवा मंडळ जिल्हाध्यक्ष मंगेश भरकड, शिवमुद्रा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोगल, मावळा संघटनेचे अध्यक्ष आकाश नवघरे, सुरेश भाऊ लोहट, पत्रकार गणेशराव रेंगे, भास्करराव झांबरे, डॉक्टर ऋषिकेश देशमुख, गजानन चट्टे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर घुले, ॲडव्होकेट प्रीती घुले, सुहास भाऊ देशमुख व सर्व गावातील शिवप्रेमी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.